स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीन वार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका ह्या वेळापत्राबाबत मित्रांनो महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट खूप महत्त्वाची आहे, म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला सर्वप्रथम लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनमध्ये क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन वर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळेल, तसंच सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं जात आहे. भरपूर विद्यार्थी जॉईन झाले, तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून जॉईन होऊ शकता. तर बघा अपडेट अशी मित्रांनो, रायगड जिल्हा परिषद गट क संवर्गातील सरळ सेवा पदभरती 2024 परीक्षा वेळापत्रक. तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता पर्यवेक्षिका ह्या पदाचं मित्रांनो वेळापत्र आलेलं आहे. तुम्ही बघू शकता 29/2/2024ला मित्रांनो हे वेळापत्र या ठिकाणी तुमच्या ठिकाणी मित्रांनो एक एक्झाम होणार आहे. म्हणजेच काय तर 29 तारखेला तुमच्या ठिकाणी एक्झाम होणार आहे. सत्र बघा मित्रांनो दोन असणार आहे, प्रथम सत्र, द्वितीय सत्र, म्हणजे शिफ्ट नंबर 1, शिफ्ट नंबर 2. सकाळी मित्रांनो 7 वाजता रिपोर्टिंग टाईम असणार आहे शिफ्ट नंबर 1चा आणि सकाळी मित्रांनो 11 वाजता द्वितीय सत्राचा ठिकाणी रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे. आता मित्रांनो हे एक्झाम सर्व ठिकाणी जाहीर झाले आहे. आता यामध्ये काय सांगितलं बघा, उपरोक्त वेळापत्रकामध्ये दिलेल्या पदांची ऑनलाईन परीक्षा सध्या स्थितीत जाहीर करण्यात आली असून सदर पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. त्या व्यतिरिक्त इतर पदांची मित्रांनो ऑनलाईन परीक्षा अद्याप जाहीर करण्यात आली नाही आहे. ज्यावेळी सदर पदांची ऑनलाईन परीक्षा जाहीर करण्यात येईल त्याचवेळी त्या पदांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे की ज्यावेळेस वेळापत्र जाहीर होईल त्यावेळेस तुमचं ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड होईल. तर बघा मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस हॉल तिकीट डाउनलोड करायला जाता तर त्यावेळेस मित्रांनो बघा काय सांगितलं, ही ZPच्या ऑफिशियल मित्रांनो नाशिकची वेबसाईट आहे, तुम्ही बघून घ्या, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते. यामध्ये महत्त्व सूचना दिल्या आहे. तर बघा, जिल्हा परिषद नाशिक recruitment 2023 hall ticket for supervisor. आता बघा मित्रांनो, ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमचं ठिकाणी हॉल तिकीट आलेलं आहे मित्रांनो, सुपरवायझर पदाचं, पर्यवेक्षिका ह्या पदाचं हॉल तिकीट आलेलं आहे, तर तुम्ही ते डाउनलोड करू शकता. पण मित्रांनो ह्यामध्ये काय मेन्शन केलं बघा, सुपरवायझरनंतर मित्रांनो ऑक्झिलरी नर्स, मिडवाईफ, हेल्थ वर्कर 40%, 50% आणि मित्रांनो ग्रामसेवक फॉर नॉन पेसा. म्हणजेच काय मित्रांनो, ह्यामध्ये तुमची ज्या आरोग्यसेवकचे जे मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकचे जे मित्रांनो वेळापत्र येणार आहे, त्याचे जे एक्झाम होणार आहे त्याचं मित्रांनो त्यांनी ह्याच ठिकाणी मेन्शन केलं आहे. तर आता मित्रांनो काय झालेलं आहे, तर तुमच्या ठिकाणी मित्रांनो प्रोसेस चालू झाली आहे. आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका या पदांचे मित्रांनो वेळापत्र ठिकाणी जाहीर होणार आहे. कारण मित्रांनो ह्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे मेन्शन केलं आहे, तुम्ही बघू शकता ह्या पदांचं नाव त्यांनी मेन्शन केलं आहे, म्हणजेच यांचं या ठिकाणी वेळापत्र येणार आहे. पण विद्यार्थ्यांनो जर फक्त एकाच पदाची एक्झाम होणार होती किंवा एकाच पदाचं या ठिकाणी हॉल तिकीट आलं असतं तर त्यांनी फक्त मित्रांनो काय केलं असतं, जिल्हा परिषद नाशिक recruitment 2023 hall ticket for supervisor एवढंच लिहिलं असतं. पण त्यांनी मित्रांनो हे न लिहिता ह्या बाकी पदांची सुद्धा नावं लिहिले. म्हणजेच काय तर मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये म्हणजेच येत्या 3-4 दिवसामध्ये तुमचं ह्या पदांसुद्धा ठिकाणी वेळापत्र येणार आहे. कारण मित्रांनो त्यांनी लिंक या ठिकाणी जारी करून दिले. ज्यावेळेस तुम्ही ह्या लिंकवर क्लिक करता तर तुम्हाला ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करायला तुम्हाला नवीन टॅब ओपन होते, तर त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला तुमची माहिती भरायची असते आणि हॉल तिकीट डाउनलोड करायचं असतं. पण सध्या तरी मित्रांनो फक्त ह्याच पदाच्या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड होत आहे. विद्यार्थी मित्रांनो बाकी ग्रामसेवक, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक या पदांचं मित्रांनो ठिकाणी वेळापत्र हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होत नाही आहे. पण विद्यार्थी तुम्ही ठिकाणी चेक करत राहा, तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी कधी मित्रांनो उपलब्ध होऊन जाईल. कारण मित्रांनो इथे 2-3 दिवसामध्ये तुमचं ठिकाणी टाईम टेबल येणार. लक्षात घ्या, 2-3 दिवसामध्ये तुमचं टाईम टेबल येणार आहे. कारण मित्रांनो जर टाईम टेबल येणार नसतं तर त्यांनी ह्या ठिकाणी असं मेन्शन केलंच नसतं. आणि विद्यार्थी मित्रांनो ह्या ठिकाणी मेन्शन केलं म्हणजे याचा अर्थ असं मित्रांनो की ही लिंक या ठिकाणी ॲक्टिवेट केली जाईल आणि ह्या ठिकाणी मित्रांनो ग्रामसेवक, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक यांच्यासुद्धा ठिकाणी हॉल तिकीट मित्रांनो जनरेट करता येईल, म्हणजेच मित्रांनो हॉल तिकीट डाउनलोड करता येईल. म्हणून मित्रांनो त्यांनी ऑलरेडी ही नवीन टॅब या ठिकाणी ओपन केली आहे आणि ह्यामध्येच मित्रांनो त्यांनी हे लिहिलेलं आहे की ह्या आपण सुद्धा ठिकाणी हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करू शकता. म्हणजेच काय मित्रांनो, तर हॉल तिकीट फॉर सुपरवायझर, नंतर मित्रांनो auxiliary nurse, midwife, health worker male 40% 50% and ग्रामसेवक ह्या पण त्यांनी मित्रांनो मेन्शन केलं आहे. हॉल तिकीटसुद्धा देखील सांगितलेलं आहे. म्हणजेच काय तर इथे 2-3 दिवसामध्ये मित्रांनो तुमचं वेळापत्र येईल. वेळापत्र आल्यानंतर तुमचे मित्रांनो ही लिंक ॲक्टिवेट होऊन जाईल आणि ह्यावर मित्रांनो तुमचे हॉल तिकीट उपलब्ध होऊन जातील. कोणते मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकचे. सध्या तरी सुपरवायझर ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड होत आहे, पण ह्या पदांच्या ठिकाणी उपलब्ध होऊन जातील. म्हणजेच काय तर तुमच्या ठिकाणी प्रोसेस चालू आहे मित्रांनो, कधीही तुमचं वेळापत्र येईल आणि मित्रांनो कधी तुमच्या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड होतील, कारण तुमची एक्झाम मित्रांनो मार्च महिन्यामध्ये ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो त्यांनी ह्या ठिकाणी संपूर्ण तयारी केलेली आहे. काळजी करू नका. आनंदाची बातमी आहे की आता विद्यार्थी तुमच्या ठिकाणी हॉल तिकीट लवकरच मिळणार आहे आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि विद्यार्थ्यांनो आरोग्यसेविका ह्या पदांचे. तर हीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करायची होती. येत्या 2-3 दिवसामध्ये तुमचं ठिकाणी वेळापत्रसुद्धा येऊ शकतं. विद्यार्थ्यांनो कदाचित आजसुद्धा येऊ शकतं, उद्यासुद्धा येऊ शकतं. म्हणून तुम्ही ठिकाणी अपडेट आज सर्व अपडेट तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.